अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. श्रावण महिना चालू आहे. प्रत्येकाचे कोणते ना कोणते पारायण, कोणत्या ना कोणत्या सेवा चालू असतील. तर अशाच प्रभावी पारायणामध्ये तसेच सेवेमध्ये अजून एक सेवा म्हणजे व्यंकटेश स्तोत्रची 3 दिवसीय सेवा. कोणाच्या 11, 21, 41 दिवसाची सुरू असेल, परंतु ज्यांना शक्य नाही, लहान बाळ आहे, काही इमर्जन्सी आहे, आजारपण आहे, त्यांनी ही 3 दिवसाची सेवा अवश्य करा. म्हणजे मनात तुमच्या काही राहणार नाही. त्यांनी श्रावणात 3 दिवस सेवा अवश्य करा. ही सेवा तुम्ही 3 दिवस कोणत्याही वारी करा. श्रावण महिन्यात मंगळवार, बुधवार, गुरुवार किंवा गुरुवार, शुक्रवार, शनिवार किंवा रविवार, सोमवार, मंगळवार असे कोणतेही 3 दिवस करा तुमच्या इच्छेप्रमाणे. तुमची इच्छा, संकटे दूर होतील. तुमच्या घरात काहीच कमी पडणार नाही. तुमचं घर सुखासमाधानाने भरून जाईल. परंतु व्यंकटेश स्तोत्र ही सेवा किंवा पठण तुम्हाला रात्री 12लाच करायचे आहे, दिवसा वगैरे नाही, दिवसा कोणत्या वेळीही नाही, रात्री 12लाच सेवा करायची आहे. तर सेवा कशी करायची, त्याची मांडणी कशी करावी यासाठी व्हिडिओ संपूर्ण पहा. आता समजा तुम्ही सोमवार, मंगळवार, बुधवार किंवा मंगळवार, बुधवार, गुरुवार ही सेवा करणार आहात, तर त्या दिवशी स्वामींच्या मठात जावा, मंदिरात जावा किंवा केंद्रात जावा. नारळ, खडीसाखर अर्पण करा, प्रार्थना करा, तुमची इच्छा, तुमचा प्रॉब्लेम देवाला सांगा. तसेच माझी सेवा निर्विघ्नपणे करून घ्या असे सांगा किंवा दत्त मंदिरात गेला तरीही चालेल. तर मांडणी कशी करावी, सकाळी सुचिरभूत व्हा, तुमची देवपूजा वगैरे करून घ्या आणि तुमच्या घरात दत्त महाराजांचा किंवा भगवान विष्णू, बाळकृष्ण, विठ्ठल कोणाचीही मूर्ती असेल तर ती घ्या. परंतु तुम्ही जी मूर्ती घेणार आहे त्यावर अभिषेक करा. श्री सुक्तम म्हणावं, पुरुष सुक्तम म्हणा किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः तर म्हणा. तर सकाळी एकदा पाट किंवा चौरंग घ्या, त्यावर वस्त्र अंथरून त्यावर मूर्ती ठेवा. कलश काही गरज नाही. ही मांडणी तुम्ही दिवसा कधीही करून घ्या. नंतर रात्री 12च्या आधी अंघोळ करून घ्या, म्हणजे 11:30 11:45ला तुम्ही सुचिरभूत होऊन घ्या. हे 3 दिवसाचीच सेवा आहे, त्यामुळे नित्यनियमाने 3 दिवस अंघोळ केली तरी संध्याकाळी चालते, कारण 3 दिवसाची सेवा खूप श्रद्धेने मनपूर्वक करा, तुमचं फळ तुम्हाला नक्की भेटेल. दिवा लावा, अखंड पूर्ण सेवा होईपर्यंत तो असावा अशा मोठा दिवा लावा. स्त्रियांनी किंवा पुरुषांनी काळे वस्त्र परिधान करू नये, व्यवस्थित कपडे घालावे, नाईट ड्रेस वगैरे असं काहीही घालू नका. व्यवस्थित ओढणी, स्त्रियांनी ओढणी असेल, बांगड्या असेल तेही व्यवस्थित घाला. पुरुषांनी सोहळे नेसावे. तसेच सुरुवातीला पहिल्या दिवशी स्वामी स्तवन म्हणावे आणि नंतर व्यंकटेश स्तोत्रमध्ये स्तोत्र म्हणावे. कोणतेही म्हणू शकता. मराठी थोडे मोठे आहे त्यामुळे तुम्ही संस्कृतमध्ये करा, बरं पडेल. 1 ते 8 ओव्यांपर्यंत 20 वेळा पठण करायचे आहे आणि 21व्या वेळी तुम्हाला 9व्या ओवीपर्यंत म्हणायचे आहे. म्हणजे 1 ते 8 ओवी आणि 9वी ओवी, 9वी ओवीमध्ये फलश्रुती आहे, त्यामुळे तुम्हाला 21व्या वेळी संपूर्ण फलश्रुतीसहित व्यंकटेश स्तोत्र म्हणायचे आहे. तसेच किती वेळा म्हटले आहे हे लक्षात ठेवण्यासाठी किंवा मोजण्यासाठी तुम्ही तुमच्या शेजारी एखादी वस्तू घ्या, एखाद काउंटिंग लक्षात ठेवा. म्हणजे जर एका वेळी म्हटलं तर ते बाजूला ठेवा काढून, दुसऱ्या वेळी म्हटलं तर त्यातील एखादी वस्तू बाजूला काढून ठेवा, म्हणजे तुम्ही एखादी कमी तुमचे काउंटिंग पडणार नाही. 21 वेळा पठण झाल्यावर नमस्कार करा, व्यंकटेशाची आरती करा करणार असाल तर. 3 दिवस पूर्ण ब्रह्मचर्याचे पालन करायचे आहे. घरात मांसाहार अजिबात बनवायचा नाही आणि घरात कोणी खायचाही नाही. परअन्न पूर्णपणे ह्या 3 दिवसात वर्ज्य करायचं आहे. एवढेच नियम पाळायचे आहेत, अधिक काही नाही. तिसऱ्या दिवशीपर्यंत तुमचं पठण झाले. आता चौथ्या दिवशी उद्यापन येईल. मूर्ती वगैरे तामणात धुवून घ्यावी आणि स्वच्छ पुसून जिथे होती देवाऱ्यात तिथे ठेवावी. बाकी नैवेद्य तुम्ही बेसनचा लाडू किंवा पिवळा साधा मसाले भात दाखवू शकता, तो देवाला प्रसाद खूप आवडतो. तसेच एखाद्या गरीबाला दान करा. सेवा करताना मनात श्रद्धा ठेवा, जास्तीत जास्त अन्नदानच करा. सेवेचा अनुभव तुम्हाला येणारच, कोणतीच सेवा वाया जात नाही. त्या 3 दिवसात नाही आला तरी पुढच्या काही दिवसात तुमच्या योग्य वेळेप्रमाणे तुम्हाला त्याचा अनुभव येऊन जाईल. श्रावणात ही सेवा अजिबात सोडू नका, अवश्य करा. तर अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज करा, तसेच लाईक अँड शेअर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.